श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि इकडे बघू शकता माझं सकाळची तयारी चालू आहे. तर एका पातेल्यात म्हशीचं दूध, एका पातेल्यात गाईचं दूध. गाईचं दूध याचसाठी ठेवलं कारण आम्हाला म्हशीचं दूध म्हणजे आवडत नाही एवढं घट्ट दुधाचा चहा. इकडे विरजण लावलं आहे, बघू शकता विरजण लावलं आहे. आणि साईचे पातेले वरती काढले. तर सकाळी म्हणजे तुम्ही तर डेलीमध्ये बघताच झाडून एवढं सारं पारसं काढायचं, झाडून घ्यायचं बाहेरचं सारं, जनावरांचं आवरायचं आणि तिकडून आल्यावर नंतर मग दुधांची सारी वतावती करायची, म्हशीचं दूध, गाईचं दूध. तर आम्ही जशी म्हणजे म्हैस घेतली ती तर तेव्हापासून म्हणजे आम्हाला एवढं घट्ट दुधाची सवय नाही, आम्हाला जर्शी गायांच्या दुधाची सवय आहे. पण म्हैस आम्ही खरंच खास म्हणजे दुधासाठीच घेतली होती, पण ते दूध आम्हाला कुणालाच नाही आवडत, खाण्यासाठी नाही, कशासाठीच नाही, फक्त आम्ही त्या दुधाचं तूप करून खातो. तर मग हे दूध वतून घ्यायचे, दूध तापवायचे, वरून साय काढून ठेवायची. तर आज जास्तची साय साचली होती, तर म्हटलं चला आता तूप बनवूया. तर तुपाची रेसिपी पण मी बऱ्याच वेळेस म्हणजे दाखवली आहे, पण ह्यावेळेस दाखवण्याचं कारण असं आहे की उन्हाळ्यात आपण काय करतो म्हणजे मी तरी काय करायचे की सकाळी साईचं पातेलं बाहेर काढून ठेवायचे फ्रीजमधून, म्हणजे एकदम गार म्हणजे ते एकदम निब्बर होती ना ती साय, तर ती थोडीशी मेल्ट होण्यासाठी. तर उन्हाळ्या माझं मागच्या वेळेस काय झालं, ते मी सायचं पातेलं सकाळी काढून ठेवलं आणि 4-5च्या नंतर जसं वेळ भेटेल तसं मी काय केलं, ते तूप करायला घेतलं. तर ते इतकं वितळलं, तर मी पुढं सांगतेच त्याचं काय झालं. तर इथं मी त्यात म्हणजे आपलं विरजण दही आहे ना, ते दही पण ॲड केलं. मग त्याने ना तूप लवकर खराब पण नाही होत आणि त्याचा म्हणजे असा वेगळा वास पण नाही, खूप छान तूप होतं. तर त्या मग मी जे नंतर करायला घेतलं ना ते तूप, तर त्याचं म्हणजे खूप मेल्ट झालं आणि त्याचं लवकर उन्हाळा जास्त प्रमाणात असल्यामुळं ते तूप लवकर माझ्याच्याने झालं नाही आणि झाल्याच्या नंतर त्याचे जे म्हणजे बर राहते ना ती जास्त प्रमाणात झाली. तर ह्यावेळेस मग मी दाखवलं का बरं, तर ना त्यात काय करायचं, काढून ठेवल्यावर मी काय केलं, म्हणजे विरजण काढून ठेवायचं आणि फ्रीजमध्ये जास्त थंड पाणी म्हणजे बर्फ असला तरी चालेल, असं जास्त बर्फ आणि 2-3 पाण्याच्या बाटल्या भरून डीप फ्रीजरला ठेवून द्यायच्या. आणि हे थोडंसं म्हणजे मेल्ट झाल्यावर त्याला आहे ना एकदम मिक्स करून त्याचं जोपर्यंत असं एकदम घट्ट असं आपण मलाई तयार होत नाही तोपर्यंत फिरवायचं. आणि मग ती मलाई तयार झाल्यावर जेवढं आपण थंड पाणी केले तेवढं यात ओतायचं. आणि मी मागच्या वेळेस काय केलं, पातेलं पण छोटं घेतलं, त्याच्यामुळं माझं तूप कमी झालं आणि जी त्या खाली जी हे राहतं ना ते जास्त वायाला गेलं, त्याच्यामुळं माझं तूप पण कमी निघलं. आणि जर तुमच्यापैकी जर कुणी करत असेल तर अशा पद्धतीने करा, कारण मग आपलं तूप पण जास्त निघतं आणि ते एक्स्ट्रा वायाला पण नाही जात. आणि असं झालं का मग यात ना जास्त पाणी, थंड पाणी किंवा बर्फ, एखाद्या पातेल्यात तुम्ही पाणी ठेवून बर्फ तयार करू शकता आणि ते बर्फ याच्यात टाकून मग एकदम छान तूप तयार होतं. तर एक वेळेस माझं म्हणजे मेहनत पण जास्त झाली आणि त्याचं जे उरतं ना ते शेवटी मी तुम्हाला दाखवेन. आता या तुपाचं एकदम थोड्या प्रमाणात उरलं तर बघा बर्फ झाला आहे माझ्याकडं बाटलीत. तर एकदम चिल्ड पाणी टाका तुम्ही, त्याने तूप पण इतक्या पटकन होतं आणि आपली मेहनत पण जास्त जास्त करावं नाही लागत आपल्याला. आणि हे बघा मी चरीत पण ठेवलं होतं बर्फ होण्यासाठी आणि एकदम फास्टमध्ये म्हणजे तूप होऊन जातं. एक माझं तर लई एवढं तूप असतं तरी 5-10 मिनटात होऊन जातं, म्हणजे जास्त वेळ नाही लागत, फक्त ते कढाईला जास्त वेळ लागतं. आणि याने तूप पण म्हणजे होतं जास्त आणि जास्त वायाला पण नाही लागत, कारण त्याचं जे दही आपण मिक्स करतो ना त्याचं ते पांढरं जे राहतं, आपण पहिलं बघा पहिलं बायका आहे ना ते ताक विकायच्या, पण आता नाही विकत कोणी, मी पण नाही विकत, मी ते झाडांनाच ओतून देते. तर ते मग मी त्यासाठी ते पातेलं पण मोठं घेतलं. रवीने काय होतं सारीकडं उडतं म्हणून मग मी पातेलं मोठं घेतलं होतं. आणि फायनली ते झाल्याच्या नंतर मी कढाईला ठेवलं आहे. तर बघू शकता नंतर तूप पण इतकं छान झालं म्हणून मी तुम्हाला दाखवलं नाही का. तर बघू शकता माझं जवळजवळ हा डब्बा आणि हा अर्धा किलोचा एवढं तूप निघलं ह्यावेळेस. आणि त्याच्या मागच्या वेळेस केलं तर त्यावेळेस माझं खूप म्हणजे खूप थोडं तूप निघलं होतं, मला खूप म्हणजे असं शिनारा पण झाला. आणि ही बघा ब्लर काय म्हणते त्याला लक्षात पण येईना, ते एकदम थोडीशी निघली. आणि आता हे पातेलं बघा, पातेलं पण खाली लागलं नाही आहे आज. तर यात मी लगेच तुम्हाला दाखवते कसं काढायचं पातेलं. थोडंसं पाणी टाकायचं, आपलं भांड्याचं जे लिक्विड असतं ते थोडंसं टाकायचं आणि गॅसवर 1-2 मिनटं उकळून घ्यायचं. आपलं पातेलं लगेच क्लीन होऊन निघतं आणि आपल्याला जास्त म्हणजे घाशीत पण नाही बसावं लागायचं, मेहनत पण खूप कमी लागती. मी पहिल्यांदा खूप घासत बसायची, तारेची घासणी असते त्याने. तर हे आता ट्रिक नक्की वापरून बघा, कोणतं पण भांडं असलं ना अशा पद्धतीने जर 1-2 मिनटं पाणी उकळून त्यात आपण भांड्याचं जे लिक्विड वापरतो ते टाकून बघू शकता किती 2 मिनटात आपलं पातेलं एकदम व्यवस्थित, म्हणजे जास्त घासण्याची पण जास्त आपल्याला मेहनतीची गरज नाही आहे. आणि इकडं मी सकाळी जे विरजण लावलं होतं त्याचा आपण म्हणजे बांधून ठेवलं आहे मी, कारण मी करणार आहे त्याचं श्रीखंड चक्का, याला चक्का म्हणते. तर मी ते सकाळी बांधून ठेवलं होतं आणि हे बघा आता श्रीखंड मी बनवलं आहे. त्यात विलायची पण होती यावेळेस माझ्याकडं, तर मस्त विलायची वगैरे टाकून आणि श्रीखंडाची रेसिपी पण मी मागच्या वेळेस शेअर केली, ती पण तुम्ही जाऊन बघू शकता. आपल्या चॅनलवर श्रीखंडाची पण रेसिपी आहे. तर मला हे दाखवण्याचं कारण एवढंच की म्हणजे एवढे पातेले एवढे भांडे निघतात माझे घासायला की बस सकाळपासून म्हणजे तेच काम असतं. आणि संध्याकाळी 6च्या दरम्यान बघू शकता इकडं आली होती पिंडीची गाडी, तर ती गाडी आली आणि पाऊस पण चालू होता म्हणजे बुरबुर. तर ते ते म्हणजे ते ड्रायव्हर मामा आणि ते दोघंजण होते आणि मग ते फक्त गाडी आणून लावणार आणि आपण ती खाली करून द्यायची त्यांची. तर ते मामा मला बोलले की अक्का तुम्ही स्वयंपाक करताना थोडी भाजी जास्त करा, कारण आमच्याकडे चपात्या आहेत, आमची भाजी खराब झाली. तर मग मी त्यांना काही नाही म्हटले, मी फक्त हो म्हटले. आणि मग म्हटलं चला आता आपले इथं आले तर मग माझा तसा बी प्लॅन रस बनवण्याचा होता, तर मग मी एक्स्ट्रा रस बनवला, जास्त जास्त पीठ पण मळलं. आणि हे म्हटले होते रसासोबत मटकी बनव, तर मग मी मटकी पण जास्त बनवली. तर ते म्हणले यांना म्हणे आम्हाला भाजी सांगितली होती आम्ही अक्काकडे बनवायची, तेवढी आम्हाला भाजी त्यांना आम्हाला जायचं आहे. तर मी त्या यांना म्हटलं त्यांना जेवायला बोलवा, कारण मी स्वयंपाक जास्त केला आहे. आणि मग ते दोघं आणि आमच्या अण्णा असं मग तिघांना जेवायला बसवलं, कारण यांना होणार होता टाईम. आणि मग ते तिघं मस्त जेवले आणि नंतर संग्राम, प्रणव आणि हे तिघं जेवलेत. आणि तुम्ही भांड्याचा पसारा बघू शकता, कारण मी म्हणजे त्यांना जायचं होतं म्हणून एकदम फास्टमध्ये चहाचे भांडे वगैरे घासले नाही मी. चहाचे भांडे म्हणजे स्वयंपाकाच्या आधी चहाचे भांडे घासत असते. तर नंतर बघू शकता भांडे वगैरे घासून ठेवलेत, सगळं आवरलं आहे, आता फक्त राहिलं आहे माझं जेवण. तर भांडे घासून झाकून ठेवलेत आणि आता तुम्ही बघू शकता किती वाजले. तरी इकडं गॅस, किचन ओटा वगैरे सगळं क्लीन केलं आहे. आणि इथे बघू शकता माझं ताट मी घेतलं आहे जेवायला, कारण सगळे ताटं वगैरे सगळे भांड्यात होते, मग मी होतं तेवढीच ते ताटली तर जेवायला घेतले. आणि तसं बी माझं एवढं काही नसतं, जसं असेल तसं. आणि अशा पद्धतीने मग आजचा दिवस तर बघू शकता 11 वाजले मला जेवायला, पण सगळं आवरल्याशिवाय मग मला जेवण जात नाही. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.